सुका पाटील पस्तीस भाकरी खात होता आणि पाणी प्यायचं नाही, दूधच लगा ते आता हागला तर कुणाला उचलायचं नाही.
हम्म. हम्म. जेव
सुखा पाटील पस्तीस भाकरी खायचे, चार लिटर दूध प्यायचे, ज्यांना साक्षात बाळूमामा भेटले होते, असे सुखा पाटलांचे व्हिडिओ महाराष्ट्रात अक्षरशः वादळासारखे व्हायरल झाले. सर्वांना एकच प्रश्न पडलाय, हे सुखा पाटील नेमकं कोण आहे? खरंच एखादा माणूस पस्तीस भाकरी खाऊ शकतो का आणि पाण्याऐवजी नुसतं दूधच पिऊ शकतो का? आणि ज्याला साक्षात बाळूमामा भेटले असतील का? हा प्रश्न आज प्रत्येकाला पडलाय. मग नेमकं कोण आहेत हे सुखा पाटील? याचं सत्य शोधण्यासाठी सुखा पाटलांच्या मुलाखती घेण्यात आल्यात आणि त्यात सगळं सत्य समोर आलं. खरंच सुखा पाटील पस्तीस भाकरी खातात का? चार लिटर दूध पितात का? ते नेमकं असं कोणतं काम करायचे की ज्यामुळे ते इतक्या भाकरी खायचे? मुलाखतीमध्ये सुखा पाटलांनी त्यांचं सगळं आयुष्य समोर मांडलं. सोशल मीडियावर करण्यात आलेला दावा जो पस्तीस भाकरी चार लिटर दुधाचा तसेच एका रात्रीत एक हजार पेंढ्या बांधण्याचा बाळूमामा दिसल्याचा दावा खरा होता का, याचं सत्य समोर आलंच होतं. पण त्याबरोबरच सुखा पाटलांनी त्यांच्या आयुष्यातल्या अशा काही गोष्टी सांगितल्या की ज्या या दाव्यापेक्षाही भयानक होत्या. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत की सुखा पाटलांच्या आयुष्याची ती अविश्वसनीय कहाणी नेमकं काय होती, कोणतं असं गुपित त्यांच्यात दडलं होतं की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात ते एका चर्चेचा विषय ठरलेले आहेत.
पस्तीस भाकरी, चार लिटर दूध आणि साक्षात सद्गुरू बाळूमामांचं दर्शन. सोशल मीडियावर अचानक एका नावाचा उदय झाला, सुखा पाटील. एका वयस्कर माणसाने त्याच्या मित्राबद्दल म्हणजे सुखा पाटलाबद्दल सांगितलेले अविश्वसनीय किस्से वाऱ्याच्या वेगानं पसरले होते. संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. प्रत्येकाच्या मनात मोबाईल स्क्रीनवर आणि गावातल्या पारावर एकच चर्चा सुरू झाली होती की कोण आहे ते सुखा पाटील? पस्तीस भाकरी खाणारे, चार लिटर दूध पिणारे आणि ज्यांना बाळूमामा दिसले होते असे कोण होते? ही केवळ अफवा होती की याच्यात काही तथ्य होतं? असा खरा माणूस कोणी अस्तित्वात आहे का की ज्याची भूक इतकी प्रचंड आहे? आणि अखेर या दाव्यामागचं सत्य उघडण्यासाठी काही मुलाखतकार तिथे गेले आणि त्यांची मुलाखत ही घेण्यात आली. सांगली जिल्ह्यातील गादेगाव हे आहे सुखा पाटलांचं गाव. तिथे पोहोचल्यानंतर सुखा पाटलांचा पत्ता शोधण्यात आला आणि सुखा पाटलांच्या घरी जाण्यात आलं. तिथे गेल्यानंतर समजलं की सुखा पाटील हे खरोखर आहे. त्यांची मुलाखत घेण्यात आली आणि मुलाखतीमध्ये ते धक्कादायक सत्य बाहेर येणार होतं. सुखा पाटलांना समजून घेण्याआधी त्यांनी तो काळ समजून सांगितला. आपल्याला तो काळ समजून घ्यावा लागेल की ज्यामध्ये ते लहानचे मोठे झाले होते. तो काळ होता स्वातंत्र्यानंतरचा. तुम्ही लक्षात घ्या, ज्यावेळी जिथे लाईट नव्हती, मोबाईल नव्हते, माणसांचा सगळ्यात मोठी सोबती होता त्यांचा घाम आणि त्यांची मेहनत. सुखा पाटलांचा जन्म अशाच एका शेतकरी कुटुंबात झाला. आठ भाऊ आणि तीन बहिणींचा मोठा परिवार. त्यांच्यासाठी शाळा म्हणजे काय हे त्यांना माहिती नव्हतं. त्यांची शाळा भरली ती रानावनात. त्यांचे गुरु होते निसर्ग आणि त्यांची मेंढरं. लहानपणापासून काठी हातात आली, मेंढरांच्या मागे फिरायला सुरुवात झाली. दिवसाला कित्येक कोस चालणं हा त्यांचा व्यायाम होता आणि ताज्या हवेत श्वास घेणं हे त्यांचं आरोग्याचं रहस्य होतं. शाळा काही नाही बघा, असं सुखा पाटील म्हणाले. मेंढवांच्या मागं जायला मिळालं की मोठी कोस दोन कोस एवढंच फिरायचं, हीच आमची त्या काळात शाळा होती, असं सुखा पाटलांनी मुलाखतीला सुरुवात केली. ते म्हणाले, त्या काळात मैत्री सुद्धा किती घट्ट आणि निखळ असायची. याच काळात त्यांची ओळख झाली बजरंग कोळी यांच्यासाठी. ती मैत्री जी आज त्यांच्या वृद्ध काळातही टिकून आहे. बजरंग तात्या सांगतात की पाटलाचा नाद कोणी करायचा नाही. त्यांची शरीरयष्टी, त्यांची ताकद लहानपणापासून इतरांपासून वेगळी होती. ही मैत्री म्हणजे केवळ दोन मित्रांची गोष्ट नाही, तर त्या काळातल्या विश्वासाची आणि सोबतीची कहाणी होती. त्यांच्या या अचाट ताकदीचे किस्से ऐकून अंगावर काटा येतो. ताकद सिद्ध करण्यासाठी त्यांना कधी कोणत्या तालमीत जावं लागलं नाही. त्यांचं शेत हीच त्यांची तालीम होती. त्यांनी सांगितलेला एक प्रसंग त्यांच्या कामाच्या क्षमतेची साक्ष देतो. कल्पना करा, एकदा रात्र झाली, गावातले सगळे जेवून दिवसभराच्या कामानं थकून झोपी गेले आहेत. पण एक माणूस शांतपणे उठतो, खांद्यावर घोंगडं टाकतो आणि शेताकडे निघतो. त्यांच्या भावाला कडबा बांधायला मदत हवी आहे. तो एकटा माणूस रात्रभर काम करतो. एक नाही, दोन नाही, तर तब्बल एक हजार कडब्याच्या पेंड्या एकट्याच्या जीवावर बांधून काढतो. सूर्य उगवायच्या आत कुणालाही काही कळण्याआधी शांतपणे तो परत येऊन झोपतो. सकाळी जेव्हा त्याचा भाऊ आणि बाकीचे लोक शेतात जातात तेव्हा ते थक्क होतात. रात्री जिथे कडब्याचं रान पसरलं होतं तिथे आता पेंड्याचे ढिगारे रचले होते. हे काम कोण्या यंत्राने नाही तर सुखा पाटलाच्या दोन हाताने केलं होतं आणि हीच सगळ्यात मोठी कामगिरी त्यांच्या आयुष्यात केली होती, ज्याने सुका पाटलांना संपूर्ण गावात चर्चेचा विषय बनवलं होतं. पण प्रश्न पुन्हा तोच येतो की एवढी राक्षसी ताकद कुठून आली? एका रात्रीत जेव्हा दहा बारा माणसं देखील इतक्या पेंड्या बांधू शकत नाही तेव्हा सुका पाटलांनी इतक्या पेंड्या बांधल्या कशा? याचं उत्तर आहे त्यांच्या आहारात. आता येऊयात त्या जगप्रसिद्ध पस्तीस भाकरीच्या रहस्याकडे. त्याला विचारलं, बाबा तुम्ही खरंच पस्तीस भाकरी खायचे का? तेव्हा ते निरागसपणे म्हणले, होय, हे ते म्हणतात ते बरोबर आहे, चार टाइम खायचो ना मी. ही गोष्ट ऐकून अनेकांना धक्का बसला. तर इथे एक गोष्ट स्पष्ट झाली होती की पस्तीस भाकरी ते खायचे, पण ते विभागून खायचे. मग कशा पद्धतीने खायचे, ते अजून कोणतं काम करायचे, बाळूमामांना ते कसे भेटले होते, ही सगळ्यात महत्वाची जी गोष्ट होती ती अजून त्यांच्या याच्यामध्ये बाहेर येणार होती. त्यांनी सांगितलं की मी ती त्या ठिकाणी विभागून भाकरी खात असायचो. मग त्यांनी त्यांचं टाइम टेबल देखील सांगितलं. ते म्हणायचे, मी पहाटे पाच वाजता पहाटे चार वाजता उठायचो, नदीवर जाऊन थंड पाण्याने आंघोळ करायचो, मग घरी ताज्या भाकरी आणि दुधाचा नाश्ता करायचो. सकाळी नऊ वाजता मेंढरं घेऊन रानात निघण्यावरती पुन्हा पोटभर जेवण करायचो. दुपारी रानात सोबत आणलेली भाकरी आणि पाणी घ्यायचो आणि संध्याकाळी घरी परतल्यावर चौथं आणि सगळ्यात मोठं जेवण जेवायचो. आणि हे जेवण म्हणजे आजच्यासारखं नव्हतं असं ते म्हणाले. त्यांच्या ताटात भाजी कमी आणि दूध जास्त असायचं. तब्बल चार लिटर धारोष्ण दूध रोज त्यांच्या पोटात जायचं. ते दूध भाकरी कुस्करून खायचे. ही भाकरी त्यांच्या शेतात पिकवलेल्या ज्वारीची सेंद्रिय, हे दूध त्यांच्या घरी असलेल्या म्हशीचं ताजं, यात कोणती भेसळ नव्हती, कोणतीही फवारणी नव्हती. हा निसर्गाने दिलेला खरा खुराक जो पचवण्यासाठी तेवढेच कष्टही ते करत होते. त्यांची ताकद केवळ भाकरी दुधापुरती मर्यादित नव्हती. नदीला पूर आलेला असताना पुरात वाहून आलेलं मोठ्याच्या मोठं लाकूड त्यांनी एकट्याने बाहेर काढल्याचा किस्साही लोक सांगतात. शंभर किलोची पोती तर ते सहज पाठीवर उचलून टाकायचे. त्यांचा मुलगा सांगतो की आजही मनगटाची साईज एखाद्या पाल पैलवानाला लाजवेल अशी आहे. ते म्हणतात, आयुष्य इतकं संघर्षमय असतात की ज्यावेळेस त्यांच्या आयुष्यात एक मोठं संकट आलं होतं की ते आव्हान आणि संकटही मोठी होती. सुखा पाटलांच्या चेहऱ्यावर, डोळ्यावर एक खोलवर रुतलेली खूण आहे, जी त्यांच्या आयुष्यातल्या एका भयंकर प्रसंगाची आठवण करून देते. त्यांच्या डोळ्यावर झालेला तो कुऱ्हाडीचा वार गावातल्या एका किरकोळ वादातून प्रकरण हातघाईवर आलं आणि समोरच्याने रागाच्या भरात थेट कुऱ्हाडीने हल्ला केला. तो वार त्यांच्या डोक्यावर बसला, रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. अशा गंभीर परिस्थितीत कोणताही सामान्य माणूस बेशुद्ध पडेल, पण सुखा पाटील चालत एका पाहुण्याच्या घरी गेले. समोर ठेवलेली पितळी रक्ताने भरू लागली, पण या माणसाच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. उलट ते शांतपणाने म्हणाले, हे रक्त बनायला तीन वर्ष लागतील, मला चहा तरी पिऊ द्या. त्या जखमेवर चौदा टाके पडले होते, पण निसर्गाच्या सानिध्यात वाढलेलं ते शरीर इतकं कणखर होतं की कोणत्याही मोठ्या औषधाविषय विचारा पंधरा दिवसात ती जखम भरून निघाली. त्या काळातल्या त्या माणसाचं आत्मबळ आणि शारीरिक क्षमता पाहण्याजोगी होती. शरीरावर झालेली जखम भरून निघाली, पण त्यांच्या मनात एक वेगळी श्रद्धा होती, जी त्यांना प्रत्येक संकटात बळ द्यायची. ही श्रद्धा होती सद्गुरू बाळूमामांवर. आता ऐकूया ती गोष्ट ज्याने सुका पाटलांना महाराष्ट्रात ओळख दिली, ती म्हणजे बाळूमामांच्या दर्शनाची. सुका पाटील सांगतात, त्यांना बाळूमामांना त्यांच्या पांढऱ्या व याच्यात वास्तवात पाहिलं होतं. जेव्हा बाळूमामा आपल्या मेंढांचा कळप घेऊन मुक्कामी यायचे, तेव्हा गावात जणू काही उत्सव व्हायचा, भंडारा उधळला जायचा, आरत्या व्हायच्या. त्यावेळेस वेगळंच मंगलमय वातावरण असायचं. पण सुका पाटील एक असा चमत्कार सांगतात जो त्यांनी त्यांच्या डोळ्यानं पाहिला होता. डबल मेंढर धानच खात नसायची, फक्त गावात यायची, काहीच बोलत नव्हती. त्यांच्या म्हणण्यानुसार बाळूमामांची मेंढरं लोकांच्या शेतात शिरायची, पण ती कधीच पिकाला तोंड लावत नसत. ती फक्त बांधावर पिकातलं गवत वेचून खायची. आणि खरा चमत्कार तर पुढे झाला. ज्या शेतातून मामांची मेंढर जाऊन यायची, त्या शेतातलं पीक कमी होण्याऐवजी त्यावर्षी दुप्पट व्हायचं. हा केवळ श्रद्धेचा विषय नव्हता, तर अनेकांनी डोळ्यांनी पाहिलेला एक जिवंत चमत्कार होता. सुका पाटलांनी तो मनात कोरला गेला होता. आज सुका पाटलांचं वय नव्वदीच्या घरात आहे. काळ बदलला, जग बदलला, बैल गेले, ट्रॅक्टर आले, पत्र गेले, मोबाईल आले, पण सुका पाटील आजही साध्या सोप्या जीवनशैलीत एकनिष्ठ आहेत. आज ते पहाटे उठतात, आजही त्यांची आंघोळ थंड पाण्याने होते. जेवण अत्यंत कमी झाले, पण शरीरातली ऊर्जा, मनातला उत्साह तोच आहे. आजची पिढी त्यांना पाहिल्यावर त्यांना वाईट वाटतं. ते म्हणताय खाण्यात बदल झाला, दोन भाकरीला काटा येतोय आता. त्यांच्यामध्ये अन्नात ताकद राहिलेली नाहीये. फवारणी, रासायनिक खतामुळे जमिनीचं आणि माणसाच्या शरीराचं सत्वच हरवून गेलंय. आपण जेव्हा लांबून लांबून लोक भेटायला येतात, तेव्हा त्यांच्यासोबत फोटो काढतात, तेव्हा त्यांना आश्चर्य वाटतं, कारण त्यांनी ते आयुष्य जगलं ते प्रसिद्धीसाठी नाही, तर त्यांच्यासाठी ती गरज होती, ती त्यांची जीवनशैली होती. तर ही होती सुखा पाटलांची कहाणी. ही कहाणी फक्त एका व्यक्तीची नाही, तर ही कहाणी त्या संपूर्ण पिढीची, ज्यांनी निसर्गाच्या साथीनं दगडाला पाणी पाजलं, ज्यांनी घामाच्या प्रत्येक थेंबातून आपलं आयुष्य घडवलं. पस्तीस भाकरी हे केवळ एक प्रतीक आहे, प्रतीक आहे त्या अफाट कष्टाचं, त्या प्रामाणिक प्रमाणाचं आणि त्या साधेपणाचं. सुका पाटील हे अशा युगाचे शेवटचे साक्षीदार आहे, जिथे माणसांची खरी श्रीमंती त्यांचा बँक बॅलन्स नाही, तर त्यांच्या तब्येतीत आणि मनगटात होती. त्यांची कहाणी आपल्याला एक प्रश्न विचारते, आपण विकासाच्या नावाखाली काय मिळवलं, काय गमावलं? आज आपल्याकडे सगळ्या सुखसोयी आहेत, पण त्या पिढीसारखं निरामय आरोग्य आणि मनाची शांती आहे का? सुखा पाटलांचं आयुष्य हे केवळ एक रंजक किस्सा नाही, तर एक आरसा आहे. आजच्या पिढीने एकदा तरी त्यात डोकावून पाहिलं पाहिजे. सुका पाटलांची ही कहाणी ऐकून तुम्हाला काय वाटलं नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असतात सबस्क्राईब करा. धन्यवाद.